संकल्प मराठीतच आहे ना?
तर म्हटलं बोलवलं यांना.
हो, मराठी.
स्वच्छ आहार संकल्पाच्या अंतर्गत आम्ही काही फर्स्ट ट्रॅक ट्रेनिंग आयोजित केलेले आहेत आणि आमचं लक्ष आहे दोन पॉईंट पाच दशलक्ष Food ट्रेनरला first track training देण्याचं आणि ते ऑल ओव्हर इंडियामध्ये करायचं आहे.
आज हो, घाटातल्या मंदिरावर. So Shubhangi, so please come. It is प्रसादी
आणि त्या अंतर्गत आम्ही काही नागपूर, मुंबईमध्ये ट्रेनिंग आयोजित केलेलेच आहेत.
कॅब आपण
तर त्या अंतर्गत आता हे तिसरं ट्रेनर आमचा मोठ्या प्रमाणावरचं आज उद्या आपण बारा तारखेला आपण आयोजित करतोय, सहकार बाल विद्या मंदिर, चिखली रोडवर, बुलढाण्याला. तर त्यात आपण दोन हजार महिलांना आणि स्ट्रीट वेंडरांना एस एच जी ग्रुपच्या टार्गेट केलेलं आहे. त्या अंतर्गत आपण त्यांना ट्रेनिंग देत आहे. आयुषचं पण एक ट्रेनिंग सेशन आयोजित केलेलं आहे. त्या संदर्भात त्यांना एक पोस्ट्रॅकची एक किट आणि घरच्या घरी अडल्ट्रेशन कसं करता येईल, तेव्हा त्यांना लागणारे काही ॲप्रॉन वगैरे हे आम्ही त्यांना मोफत देणार आहोत. त्याचबरोबर त्यांची जेवणाची व्यवस्था पण क केली आहे. या प्रमाणात या ट्रेनिंग सेशनला आम्ही जास्तीत जास्त उपस्थिती सगळ्यांची राहण्यासाठी तुम्हाला आवाहन करतो आहे. आणि आम्ही हा program F S S I, Food Safety Standard Authority of India, अन्न प्राधिकरण ऑथॉरिटी तुम्हाला आवाहन करतो आहे की तुम्ही या प्रोग्रामला आम्हाला प्रतिसाद द्यावा. आणि या प्रोग्रामसाठी आपले माननीय राज्यमंत्री प्रतापराव डॉक्टर प्रतापराव सिंग जाधव हे उपस्थित राहणार आहेत.
त्या मॅडमांना आम्ही नाशिकच्याच होत्या.
तसेच आमच्या रिजनल डायरेक्टर प्रीती चौधरी मॅडम आणि आमचे एफ एस एस आयमधनं सिनियर ऑथॉरिटी उपस्थित राहतील.
कमी कमी नाम अच्छा. R D C. त्यांच्याकडे काल मॅडम
ट्रेनिंग घेणाऱ्यांना यातून फायदे काय काय मिळणार आहे?
त्यांना एक ऑनलाईन सर्टिफिकेट जनरेट होणार आहे की जे दोन वर्षासाठी व्हॅलिड असेल.
बारा वाजता.
आणि फर्स्ट ट्रॅकच्या ट्रेनिंगसाठी त्यांना काय काय स्वच्छ, safe, sustainable, hygiene food provide करण्याची आमचा एक मा हे मोटो आहे, तो आम्ही त्याच्यामार्फत हे करतोय.
ट्रेनिंग सुरू होऊन जाईल त्यांचं. ट्रेनिंग वगैरे सर त्यांना आपण आपण स्वतः बसेस वगैरे काढले, त्यांच्याकडे स्टाफ घेऊन त्यांना बसवून ट्रेनिंग चालू होऊन गेले.
कारण की फूड आपल्या इथे जे गाड्या चालत आहेत पाणीपुरीच्या वगैरे, त्या लोकांना आपण खूप जास्त प्रमाणात आहे, त्या लोकांना आपण हायजीन आणि स्वच्छता या संदर्भात आपण एक प्रशिक्षण देणार आहोत.
मग मंत्री महोदय आले की ते स्टाफ हे करतील, इनॉग्रेशन वगैरे एक आणि त्यांचं मत व्यक्त करतील. त्यांना परत त्यांना एक संभाजीनगरला प्रोग्राम आहे, तिथून परत त्यांचे सात वाजता फ्लाईट आहे रिटर्न. त्याच्यामुळे ते एका तासाचा इव्हेंट ते राहतील.
तर त्यासाठी आपल्या लोकांच्या तब्येतीमध्ये सुधार होण्याचं आमचं एक लक्ष आहे.
साहेबांना इथं बुलढाण्यात मतदारसंघ आता त्या गोष्टीसाठी उपयोग.
त्या संदर्भात आम्ही हे ट्रेनिंग आयोजित केलं आहे.
ठीक.